हे भिजवलेले आहेत बासमती राईस. त्याला जवळजवळ किती मिनिटे ठेवायचे असतात का मम्मी?
1 तास.
1 तास, जवळजवळ 1 तास ठेवायचे असतात. मित्रांनो, आता आपण हे अर्धा किलो जे चिकन आहे ते मॅरिनेट करायला घेतोय. सो आता याच्यात चिकन टाकते माझी आई. तर आता आम्ही कस्तुरी आपलं सॉरी काश्मीरी लाल मिरची टाकतो आहे. किती चमचे टाकते मम्मी?
1.5.
1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे.
तिखट तुमच्या आवडीनुसार.
तिखट तुमच्या आवडीनुसार. ओके, काश्मीरी लाल मिरची नंतर, काश्मीरी लाल मिरची नंतर इथे बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला
तो आता याच्यामध्ये पडत आहे मस्तपैकी बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला किती का?
2 चमचे.
2 चमचे पडलेला आहे. आणि आता त्याच्यावरती कस्तुरी मेथी येत आहे.
कसुरी मेथी. नाही, लिंबू तर
अच्छा, लिंबू विसरली मम्मी. ठीक आहे, सिक्वेन्स चुकला तरी तुम्ही लक्षात ठेवा की हे मसाले टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती तुम्हाला मस्त असं लिंबू पिळायचं आहे. एक अख्खं लिंबू असं पिळलेलं आहे माझ्या आईने आता. येस, तर हे लिंबू पिळलेलं आहे. आणि ते लिंबू पिळून झाल्याच्या नंतर त्यातल्या बिया तुम्ही स्वतःहून काढू शकता, कारण ते तुम्हाला नजरेस पडलेले असतात. जशी माझ्या आई आता एक एक उचलून बिया काढते. आता कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी नाही टाकली?
टाकायचे ना.
अच्छा, टाकायचे. हे पहिले मसाले पहिले व्यवस्थित लावून घेते. तुम्ही पाहू शकता. हे पहा, याच्यावरती कस्तुरी मेथी पडते कसे. ओ वाव, अशी मस्त कुरमुर कुरमुर करून कस्तुरी मेथी टाकलेली आहे.
कसुरी रे, कस्तुरी नाही.
हा कसुरी, हा माझाच कसूर जो कस्तुरी बोलतोय. आणि त्याच्यावरती मस्तपैकी हे काय आहे, कोथिंबीर टाकलेली आहे.
कोथिंबीर.
हे मॅरिनेट करतानाच कोथिंबीर, ओके, मॅरिनेट करतानाच कोथिंबीर टाकलेली आहे
दही घे.
मस्त.
मीठ.
आणि चवीनुसार मीठ, हे पहा चवीनुसार मीठ. तर मग आता याच्यात थोडीशी हलकीशी हळद पडते. हळद झाल्याच्या नंतर थोडीशी दालचिनी, दालचिनीनंतर काय आहे,
दालचिनी, वेलची.
दालचिनीनंतर वेलची, नंतर वेलची पडते. बस बस,
4च टाकले.
4 वेलची पूड काय 4 वेलची टाकल्या.
आणि त्याच्यानंतर काय आहे का? काय नाही वाटतं. नाही, माझी आई काहीतरी शोधते. हो थांबा, थोडी धडपड चालू आहे तिची. मस्तपैकी तुम्ही पाहू शकता
आज गडबडीत चाललेली आहे. ऐन वेळेस जाग आली. काळे मिरेला भुरा आला रे, ते पण जर
याच्यावरती मस्तपैकी अशी लवंग टाकले, दोन लवंग टाकले. जास्त नका टाकू, नाही तर गरम पडेल. ऑलरेडी हे गरम आणि त्यात ते गरम.
मिरी
त्यानंतर थोडीशी हलकीशी 2 काळ्या मिरी,
दोन ब्लॅक पावडर टाकली तरी चालेल.
हो ब्लॅक पावडर टाकली तरी चालेल, त्याला चालतं. हां, आता ब्लॅक पेपर टाकते माझी आई. हो, ब्लॅक पेपर, अशा प्रकारे ब्लॅक पेपर टाकलेले आहे. हलकी हलकी अशी पुदिना टाकत आहे. आणि त्याचबरोबर आता दह्याचं पाकिट उघडायला घेतलेलं आहे. हे बघा, दाखवू का दह्याचं पाकिट? हा हे बघा, वारणाचं ते पण.
वारणाचं आहे,
आणि अशा प्रकारे शुद्ध असं दही टाक, वारणा कंपनीचं, फुकटमध्ये ब्रँडिंग.
शुद्ध असं दही, वारणा कंपनीचं.
<laughs>
कंपनी देते, चांगलं देते, पण कधी कधी पाणी जास्त होतं.
ओके, ते दही टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे मॅरिनेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
काय म्हणती?
चिकनचा अर्धा ना ते पूर्ण प्रकारे असं मॅरिनेट करून ठेवून देत आहे माझी आई.
तो हात नाही चिकन मध्ये.
आणि हे जवळजवळ आपण एक 60-30 मिनिट्ससाठी आपण ठेवणार आहे.
अर्धा तास
मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे,
सुगंध येतोय त्याच्यात.
मस्त सुगंध येतोय. तुम्ही पण नक्कीच असं ट्राय करा, करताना सांगा.
करताना सांगा येतो का.
पडलं असं मस्तपैकी झालेलं आहे मॅरिनेशन करून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता याच्यामध्ये स्मोकी फ्लेवर आणण्यासाठी चिकनला त्यामध्ये कोळसा गरम करून ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यावरती आता मस्त साजूक तुपाची अशी धार चाललेली आहे. बघा, पडलेला आहे, मस्त स्मोक आलेला आहे. आणि त्याला आता झाकून ठेवला.
तेल गरम झालं, आता आपण कांदा सोडूया. असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. तेल खूप गरम झालं, जरा हाताला सांभाळून करा.
हळू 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 हळू, चटका चटका लागेल हळू. आता सांभाळून करा आपलं करा. हां, करपण असं नाही, एवढा गॅस मोठा आहे.
नाही नाही, बारीक केलं.
तुम्ही पाहू शकता की कांदा मस्तपैकी तळायला गेलेला आहे आणि त्याला असं कुरकुरीत तळून घ्या, करपवू नका.
करपवू ना,
आणि एका साईडला पाणी गरम होत आहे राईसला उकळवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट टाकणार ते पण दाखवतो. बट पहिले आपण कांदा लाल करून घेऊया कुरकुरीत. कांदा गरम होतोय आणि दुसऱ्या साईडला पाणी गरम होतंय आणि त्या पाण्यामध्ये आता मस्तपैकी आपण पहिले तूप सोडलेलं आहे. बापरे, खूपच जास्त
छान वाटलं पाहिजे.
छान वाटलं पाहिजे. तूप सोडल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण 2-4 लवंगा, थोडीशी दालचिनी,
2-4 लवंगा, थोडीशी दालचिनी, कोथिंबीर.
त्याचबरोबर कोथिंबीर पण लगेच.
मस्करी केली मी.
अच्छा, मस्करी केली. पुदिना पुदिना
लगेच लगेच कुठं टाकता? पुदिना टाका.
पुदिना पुदिना टाकते. पुदिन्याची पानं टाकलेली आहेत. जिरं राहिलं का? जिरं,
आहे जिरं टाकायचं ना,
शाही जिरं बाकी आहे अजून आमचं. आणि आणि आता शाही जिरं पडत आहे. एक शाही जिरं, शाही जिरं पडलेलं आहे.
2 चमचे, 2 चमचे टाक. आता पाण्याला छानपैकी उकळी आहे
आणि पाण्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत तांदूळ टाकायची घाई करू नये अशी माझी आई म्हणते. आता कांदा याचा टाकलेला आहे मस्तपैकी.
झाला ना, मगाशी टाकून
हा मस्त सुंदर प्रकारे असा कांदा माझ्या आईने ह्याच्यावरती ठेवलेला आहे. आणि आता त्याच्यावरती येत आहे कोथिंबीर आणि पुदिन्याचं, पुदिना, कोथिंबीर आणि पुदिन्याचं बारीक बारीक असं आवरण. सो अशा प्रकारात बिर्याणी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे, सज्ज होत आहे.
सज्ज होत आहे.
बोला.
कांदा छान असा तळायचा.
छोटी बारकीशी शेफ पण आलेली आहे. नित्या हाय.
हाय हाय करो, हाय लॉलीपॉप कर, हाय बोल.
हो हो हो. अरे लॉलीपॉप खत्म कर दिया. <laughs>
<laughs> किती छान बोल, ऐसा ऐसा कर, ये वो नहीं, इस हाथ से ऐसा ऐसा, छान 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 छान. <laughs> छोटीशी नित्या जी स्वयंपाकात मदत करते.
ये हमारी छोटी नित्या आहे जी स्वयंपाकात मदत करत आहे माझ्या आईच्या. हे बघा,
हा, खूपच करते, खूपच, की काय करून काय नाही, हो की नाही? बोल नित्या. हा काकू, ओके. आणि बघायचं आहे की काकू काय बनवती, तिला खूपच घाई असती. हाय बोल, हाय हाय. दादाला कर, दादा हाय. ते आता नवीन आहे ना म्हणून बोलत नाही, फक्त काकू लागते तिला, हो की नाही?
तुम्ही पाहू शकता कुरकुरीत असा कांदा आता तयार झालेला आहे. आता 5 ते 10 मिनिटं लागतात कुरकुरीत व्हायला.
आणि मस्त कुरकुरीत झालेलं आहे आणि इथे पाणी पण उकळलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आता आम्ही राईस टाकतोय. हा बासमती तांदूळ,
थांबे,
हा बासमती तांदूळ
उकळत्या पाण्यातच सोडायचा.
उकळत्या पाण्यातच सोडायचा.
पाण्याला चांगली उकळी असं खळखळी की तांदूळ सोडून द्यायचा. अर्धा किलो
प्रकारे हे भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आम्ही तूप टाकत आहे. एवढं तूप टाकलेलं आहे मस्तपैकी. तुपाचा मस्त चुरचुर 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 असा आवाज येत आहे. आणि हे मॅरिनेटेड झालेले चिकन आणि त्याच्यात आम्ही मस्त कुरकुरीत असे कांदे पण टाकलेले आहे. आता हे मॅरिनेटेड चिकन त्या मस्त या कुरकुरणार त्याला तुपात टाकत आहे.
10 ते 15 मिनिटं जरा शिजवून घ्यावं.
10 ते 15 मिनिट थोडंसं शिजवून, मॅरिनेटेड चिकन आता थोडंसं शिजवून घ्यायचं आहे.
याच टोपात आम्ही लेअर देणार आहे.
तर हे चिकन शिजवून रेडी झालेलं आहे. आणि आता माझ्या आई हा जो राईस मगाशी उकळवत होता तो आता तो पण शिजून रेडी झालेला आहे. आता त्याची
पूर्ण शिजलेला नाही आहे, अर्धा आहे.
हा थोडासा हलकासा शिजवला होता.
आता आपल्याला पूर्ण शिजवायचं आहे.
सो आणि हे बारीक क्या बोलते इसको, धीमी आंच पर. आणि हा थोडासा कांदा टाकलेला आहे खालतून, एक लेअर कांद्याची,
एक लेअर द्यायचा, त्याच्यावर कोथिंबीर,
कोथिंबीर, बस बस. त्याला शिजवलेला तांदूळ त्याच्यात टाकलेला आहे, बासमती राईस. आता मस्त बासमती राईस त्याच्यावरती झालेला आहे.
केसर
केसर पाणी बनवले कलरसाठी ते पण.
आणि
आणि अशा प्रकारे आपण एक कलरसाठी टाकत आहे केसर. ओके, हे टाकलेलं आहे मस्तपैकी सुंदर प्रकारात. प्रकारे हा त्याच्यावरती कांद्याचं, कुरकुरीत कांद्याचं असं मस्तपैकी आवरण येत आहे. मस्त फर्स्ट क्लास. अशा प्रकारे रेडी. आता याला दम देतोय मस्तपैकी. याच्यात तूप टाकलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावरती वजन म्हणून हा थोडासा पाण्याचा आम्ही भरलेला आहे.
थंडा.
Let's see.
अहो, काय गरज आहे असली गिमिक घालण्याची? म्हणजे जरा नाटककाराच्या शब्दांवरही विश्वास ठेवा की.